आपण हे जे दृश्य पाहताय ते एक विशिष्ट प्रकारचं उत्पादन ठिकाण्याला लावलं जाते आणि हे उत्पादन आहे तरुण पिढी आणि अल्पवयीन मुलांना बिघडवणारं आणि वेगवेगळे आजार पसरवणारं. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. हे जे समोर दृश्य दिसतंय, मोठमोठे जे पोते आहेत ते काही कुठला एखादा पौष्टिक खाद्यपदार्थ किंवा अन्नधान्य नाही आहे, तर हा आहे बेसुमार अशा प्रकारचा अवैध गुटखा आणि हा गुटखा पकडला आहे केज तालुक्यामध्ये. ज्या उत्पादनांवर आणि वस्तूंवर महाराष्ट्रामध्ये बंदी आहे ते उत्पादनं आणि वस्तू तर मोठ्या प्रमाणावर मिळतात, मग ही नेमकी बंदी कुणासाठी आणि कशासाठी केलेली असती याचं मात्र कोडं सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही आणि उलगडत नाही. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मस्साजोग, केज तालुक्यातील मस्साजोग या शिवारात छापा मारून 34,46,270 रुपयांचा विविध प्रकारचा गुटखा व सुगंधी तंबाखू पकडली असून एक जीपही जप्त केली आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. मस्साजोग येथील रोहित आसाराम देशमुख यांच्या शिवारातील शेतवस्तीवर रोहित देशमुख व आंधळेवाडी तालुका केजच येथील साहेबराव लिंबा आंधळे या दोघांनी गुटख्याचा साठा करून ठेवल्याची गुप्त स्थानिक गुन्हे शाखेस माहिती मिळाली. त्यावरून पथकाने शुक्रवारी दिनांक 26 रोजी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास छापा मारून 16,03,560 रुपयांचा विमल पान मसाला, 9,45,000 रुपयांचा राजनिवास पान मसाला, 2,16,000 रुपयांचा गोवा गुटखा, 1,78,000 रुपयांचा बाबाजी पान मसाला, 1,02,960 रुपयांचा हिरा पान मसाला व 4 लाख रुपयांची मॅक्स जीप जिचा नंबर MH 44 U 3509 असा आहे. असा 34,46,270 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे जमादार आनंद मस्के यांच्या फिर्यादीवरून रोहित देशमुख, साहेबराव आंधळे या दोघांविरुद्ध केज पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मार्गदर्शनात फौजदार उमेश निकम हे तपास करत आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या सुगंधी जे काही गुटखे आहेत, तंबाखूजन्य पदार्थ आहेत, त्यांच्यावर पूर्णपणे बंदी आहे. मात्र बंदी असूनही सहज कुठल्याही टपरीवर जर गेलं आणि गुटखा मागितला तर अगदी बेमालूमपणे आणि कसल्याही प्रकारची भीती न बाळगता दिल्या जातो आणि घेतल्याही जातो. मग अशा प्रकारचा गुटखा सर्रास जर विक्री होत असेल तर ही नेमकी बंदी कशासाठी आहे आणि याच्यातून नेमका फायदा कुणाला आहे? फायदा होतो अशा प्रकारे अवैध वाहतूक करणाऱ्यांना, कारण चढ्या भावाने बंदी असल्याने चढ्या भावाने अशा प्रकारचा गुटखा विकला जातो आणि प्रत्येक टपरीवर, एका दुसरी टपरी वगळता प्रत्येक टपरीवर हा गुटखा मिळाला काही अवघड जात नाही. त्यामुळे ही बंदी नेमकी कुणासाठी आहे हे अद्यापही लोकांना समजलेलं नाही. धन्यवाद.